नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत जे आपल्याला रोजच्या वापरात उपयोगी पडणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या टिप्स. थंडीच्या दिवसात काय खावे? रिकाम्या पोटी मनुका खाण्याचे फायदे. मनुकामध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहेत. मनुक्यामध्ये असलेले आयर्न आणि व्हिटॅमिन सी केस गळण्याची समस्या कमी करतात. मनुका खाल्ल्यामुळे केस चमकदार आणि मजबूत होतात. मनुक्यामध्ये फायटर केमिकल असते, त्यामुळे दातांचं आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. मनुके खाण्यामुळे रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते, रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते, परिणामी हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. मनुक्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, त्यामुळे मनुका हा सर्दी खोकल्यावर देखील फायदेशीर आहे. आता आपण सोयाबीन खाण्याचे काय काय आरोग्यदायी फायदे आहेत ते बघणार आहोत. सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असते आणि प्रोटीनमुळे मांसपेशीची वाढ होते. सोयाबीनमध्ये गुड कोलेस्ट्रॉल असते आणि त्यामुळे हृदयाचे कार्य चांगले राहण्यासाठी हे खूप फायदेशीर असते. यामुळे सोयाबीन खाणे हे हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. सोयाबीनमध्ये फायबरचे प्रमाण बरेच असते, त्यामुळे पचनसंस्थेचे कार्य देखील सुधारते. सोयाबीनमध्ये फायबर असते, फायबरमुळे सतत भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी होण्यासाठी देखील सोयाबीनची खूप मदत होते. आता चपाती मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी काय काय टिप्स आहेत ते आपण बघणार आहोत. तर गहू दळायला देताना त्यामध्ये थोडंसं सोयाबीन टाकावं, त्यामुळे चपाती मऊ व लुसलुशीत तर राहतेच, पण सोयाबीनमुळे पोळीचा चपातीचा पौष्टिकपणा देखील वाढतो.
आता भिजवलेले बदाम खाल्ल्याचे काय काय फायदे आहेत ते आपण बघणार आहोत. भिजवलेले बदाम थंडीच्या दिवसामध्ये शरीराला आतून गरम ठेवण्यासाठी मदत करतात. बदामामध्ये असणारे अँटीऑक्सिडंटमध्ये आजारांशी लढण्याची ताकद असते, त्यामुळे बदाम खाणं खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसात कोमट पाण्यात मध टाकून प्यावे. कोमट पाण्यात मध टाकून पिल्यामुळे विषारी पदार्थ म्हणजेच शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत होते. आता ओट्स खाल्ल्यामुळे काय काय फायदे होतात ते आपण बघणार आहोत. ओट्स हे पोषक तत्वांनी भरलेले असते. हिवाळ्यात शरीरातील ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी ओट्स खाणे फायदेशीर आहे. त्यामुळे दिवसभर ऊर्जा म्हणजेच एनर्जी मिळते. आता तिळगुळ खाण्याने काय काय फायदे होतात ते आपण बघणार आहोत. थंडीच्या दिवसात तिळगुळ खाणे खूपच फायदेशीर आहे. तिळामध्ये कॅल्शियम आणि झिंकचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे हाडे मजबूत होतात. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्ल्याने शरीराला आतून गरमी मिळते. थंडीच्या दिवसामध्ये खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये दालचिनी जर टाकली तर शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. आता बाजरी खाण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण बघणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खाणं हे खूप लाभदायक आहे, कारण यामध्ये फायबर, व्हिटॅमिन बी आणि प्रोटीन हे घटक असतात. बाजरी शरीराला आतून उष्ण ठेवते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये बाजरी अवश्य खाल्ली पाहिजे. आता आलं खाल्ल्यामुळे काय फायदे होतात ते देखील आपण बघणार आहोत. आलं हे शरीराला आतून उष्ण ठेवतं. आल्यामुळे सर्दी, ताप, खोकला यासारखे आजार दूर राहतात. तूप. तूप हिवाळ्यामध्ये खूप लाभदायक आहे. तुपामध्ये फॅटी ॲसिड असल्यामुळं तूप आपल्या शरीराचं तापमान व गरमी नियंत्रित करण्यासाठी मदत करते. तुपामुळे शरीराला लवकर ऊर्जा मिळते. तर ह्या अत्यंत महत्त्वाच्या अशा टिप्स आपण पाहिल्या आहेत. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.